आमदार खोतकरांनी सभागृहामध्ये अवैध ठरावावर आवाज उठवल्याने गोरंट्याल घाबरले, भाजपच्या मागे लपण्यासाठी प्रवेश. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख पंडित भुतेकरांची टीका. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र प्रतिक्रिया देण्यात आली आहे. भाजपमध्ये प्रवेश करून गोरंट्याल यांनी आपल्या भाजपशी असलेल्या पूर्वीच्या जवळकीवर शिक्कामोर्तब केल्याची टीका जिल्हा संपर्क प्रमुख पंडित भुतेकर यांनी केली आहे. आज गुरुवारी माध्यमांशी संवाद साधताना भुतेकर म्हणाले की, जालना विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये गोरंट्याल यांना भाजपाकडून छुपी मदत मिळत होती. त्याचबरोबर भाजपने खोतकरांविरोधात आतून हातमिळवणी करत गोरंट्याल यांना बळ दिल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. दरम्यान पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार अर्जुनराव खोतकर यांनी नगर परिषदेमध्ये झालेल्या अनेक अवैध ठरावांबाबत सभागृहात आवाज उठवला होता. यामुळेच गोरंट्याल घाबरले आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांनी भाजपच्या मागे लपण्याचा मार्ग पत्करलाय, असा आरोप भुतेकरांनी केला आहे. जालना शहर महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय भाजपने घेतल्यास शिवसेना देखील आपली ताकद दाखवत स्वबळावर निवडणूक लढण्यास सज्ज असल्याचंही पंडित भुतेकर यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र याबाबत अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवरच घेतला जाईल, असंही त्यांनी सांगितलंय.
दादा, आज काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होतोय. गोरंट्याल साहेब आणि खोतकर साहेब यांचं पूर्वीपासून फारसं असं काही सख्य नाही, दोघंही एकमेकांचे प्रतिस्पर्धी आहेत. त्या गोरंट्याल यांना भाजपात प्रवेश देऊन भाजप हे खोतकर साहेबांना चॅलेंज देत आहे का? नेमकं काय होतंय?
मला प्रथम असं वाटतं, गेल्या अधिवेशनामध्ये माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी विधानसभेत जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची काही भीती वाटू राहिली अशी गोरंट्याला, आणि म्हणून लपण्याचा ते भाजपच्या आड जाऊन लपण्याचा प्रयत्न करत आहेत, हे प्रथम असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट अशी की भाजपमध्ये जाताना ते भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे अशी सुद्धा मागणी करणार आहे की जालना महानगरपालिका ही भाजपनं स्वबळावर लढवावी आणि एका बाजूला दुसरीकडे आपल्या पक्षानं खोतकर साहेबांनी विष्णू पाचफुले यांना महापौर पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलाय. नेमकी निवडणूक कशी होईल किंवा तुमचा काय मत आहे आणि तुमचा काय अंदाज आहे, नेमकी निवडणूक ही युतीत होईल की स्वबळावर होईल, कसे असेल?
नाही, आमची तर तयारी आज भरभक्कमपणे खोतकर साहेब, आम्ही सगळी संघटना या जालना शहरामध्ये महानगरपालिकेत शिवसेनेच्या जीवावर पण एक मोठी सत्ता आणू शकतो अशी परिस्थिती आजची आहे. याचं कारण असं आहे की आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी खूप मोठे कामासाठी निधी असन कामं मोठाले उभा राहिले, लोकांचा विश्वास आहे. खोतकर साहेबांना आता मोठ्या फरकाने निवडून दिलेलं आहे. लोकांनी एकमेव ठरलं आता खोतकर साहेब जे सांगतील तो उमेदवार आणि वरचे नेते ठरतील तो उमेदवार या ठिकाणी शिवसेनेचा निवडून येणार आहे यावेळेस.
म्हणजे निवडणूक कशी होईल, युतीत होईल की वरिष्ठ ठरवतील तसं?
हा, आता वरिष्ठ काय ठरतंय आता वरच्या पातळीवर ते मला नाही सांगता येणार, पण आम्ही तर तयारी फुल केली खालच्या पातळीवर.
बरं. युतीत जर निवडणूक झाली भाजप शिवसेना तर महापौर पदावर तुमचा दावा कायम राहील का?
हो, 100%. ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनेचाच महापौर होणार आहे, यात काही दुमत नाही.
बरं. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही बोलताना आता सांगितलं की गोरंट्याल काँग्रेस भाजपमध्ये यामुळे गेले की अर्जुन खोतकर साहेबांनी विधानसभेत प्रश्न विचारला होता. नेमका काय प्रश्न उपस्थित केला होता आणि नेमकी कशाची भीती गोरंट्याल यांना वाटली?
हा, ते प्रश्न आता ते मी एवढ्या डीपमध्ये नाही जाणार, पण सगळ्याला माहित आहे ते. आणि गोरंट्याल म्हणजे या अगोदर बी ती हातमिळवणी त्यांची भाजपसोबत होतीच. ज्या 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 वेळेस खोतकर साहेब उभं राहायचे त्यावेळेस ते आतून भाजप त्यांच्याशी हातमिळवणी करायचं, हे जग जाहीर आहे, हे कोणाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीत लोकांनी त्यांना ओळखल्यानंतर लोकांनी दाखवून दिलं यावेळेस गोरंट्याला की तुम्ही आतून भाजपशी मिळून करतात तर मग काय विषय. त्याच्यामुळं खोतकर साहेबाला जास्ती मतं पडायचं तेच कारण आहे. आता यावेळेस लोकांनी जाणलंय गोरंट्याची भाजपची जवळीक.
बरं, आता हे चॅलेंज म्हणावं का त्यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश देणं हे खोतकर साहेबांसाठी चॅलेंज म्हणावं का भाजपचं?
नाही, आम्ही भाजपचं वगैरे चॅलेंज आता स्वीकारत नाही. आमची आमची ताकद भरपूर आहे या ठिकाणी, काही विषय नाही तो. शिवसेनेची ताकद भरभक्कम आहे, या जिल्ह्यातच आहे, शहरामध्ये तर आहे पण जिल्ह्यात पण आहे शिवसेनेची ताकद.
जर भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर तुमची काय भूमिका?
हा, भाजपनं जर घेतलं तर आमची तयारी आहेच ना, शिवसेनेची तयारी आहेच आमची. आम्ही पूर्ण मेळावे झाले, तालुका झाले, शहरातले झाले, सगळे तयारी लागली झाले, काही विषयच नाही तो.
पूर्ण तयारी आहे तुमची लढण्याची?
पूर्ण लढण्याची तयारी आहे.